आयजीएम रुग्णालयातील पोलीस चौकी व पाण्याची टाकी जीर्णावस्थेत आहे. रुग्ण नातेवाईकांची हेळसांड. हातकणंगले शिरोळ तालुक्यासह सीमा भागातील गोरगरीब रुग्णांना दिलासा ठरत असलेल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर असलेली पोलीस चौकी व रुग्णांच्या नातेवाईकांसाठी उभारण्यात आलेली पाण्याची टाकी सध्या दुरवस्थेला आली आहे. या दुरवस्थेमुळे रुग्ण व नातेवाईकांची मोठी गैरसोय होत असून प्रशासनाचे दुर्लक्ष ठळकपणे समोर आले आहे. रुग्णालयात रोज शेकडो रुग्ण तपासणीसाठी येत असल्याने येथे कायम गर्दी असते. गर्दीच्या ठिकाणी सुरक्षेसाठी उभारण्यात आलेली पोलीस चौकी मात्र अकार्यक्षम झाली आहे. चौकीला दुरुस्तीची गरज असून कायमस्वरूपी पोलिसांची नेमणूक न झाल्याने गोंधळाच्या घटना वारंवार घडत आहेत. आपत्कालीन परिस्थितीत तातडीने मदत मिळवणे कठीण ठरत आहे. दरम्यान रुग्णांच्या नातेवाईकांसाठी उभारलेली पाण्याची टाकीही जीर्णावस्थेत आहे. नळातून व्यवस्थित पाणी मिळत नसल्याने दूरवरून आलेल्या रुग्ण व नातेवाईकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. उन्हाळ्यात ही समस्या अधिक गंभीर स्वरूप धारण करते. या दोन्ही प्रश्नांकडे प्रशासनासह स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष देऊन कायमस्वरूपी पोलीस नेमणूक करावी व पाण्याच्या टाकीची दुरुस्ती करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.